भंडारा शहरातील आमदार जनसंपर्क कार्यालयात गोसेबाधित एजाज अली सय्यद यांनी समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. गोसीखुर्द प्रकल्पग्रस्तांच्या रास्त मागण्या शासनापुढे आणण्यात कधीकाळी माजी मंत्री बच्चू कडू यांच्यासोबत असणारे एजाज अली सय्यद यांनी आपल्या समर्थक मंडळींसह सन 2024च्या विधानसभा निवडणुकीत जगजाहीर लिखित समर्थन भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार नरेंद्र भोंडेकर यांना दिला होता. दिलेला समर्थन परिणामकारी ठरत आणि जाणीव ठेवून आमदार भोंडेकर यांनी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात प्रकल्पग्रस्तांच्या कायम समाधानासाठी मुख्यमंत्री स्तरावर निर्णायक बैठक घेऊन मार्ग काढण्याची गर्जना केली होती. गोसेखुर्द बाधितांच्या समस्या निकाली काढण्यासाठी आमदार नरेंद्र भोंडेकर यांची तळमळ आणि सकारात्मकतेने प्रभावित होऊन एजाज अली सय्यद यांनी भंडारा शहरातील आमदार नरेंद्र भोंडेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयात दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान आपल्या कट्टर समर्थकांसह शिवसेना शिंदे गटामध्ये जिल्हाप्रमुख अनिल गायधने, संजय कुंभलकर, मकसूद पटेल, मंगेश वंजारी, यशवंत टिचकुले, मारुती हारगुडे यांच्या समक्ष विधिवत पक्षप्रवेश केला. यावेळी आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले.